नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अर्थसंकल्प 2024मध्ये अर्थमंत्र्यांनी भांड्यांची बँक म्हणजेच बर्तन बँक ह्याचा उल्लेख केला होता, तर त्याविषयी माहिती पाहूयात. तर अधिवेशनाच्या सुरुवातीला निर्मला सीतारामन यांनी संसदेत एक इकॉनॉमिक सर्वे सादर केला होता. सर्वेमध्ये त्यांनी तेलंगणामधील एका बर्तन बँक म्हणजेच भांड्याच्या बँकेचा उल्लेख केला होता. हे नक्की आहे तरी काय, ती कसली बँक आहे, कोण चालवते, ह्याविषयी पूर्ण माहिती घेऊया. तर भांड्यांची बँक ही एक युनिक आयडिया आहे जी आपल्या प्लास्टिक कचऱ्याला नाहीशी करते. म्हणजे सध्या कोणत्याही समारंभात प्लास्टिकच्या भांड्याचा वापर केला जातो, पण ही बँक तुम्हाला भाडेतत्वावर स्टीलची भांडी पुरवते. त्यामुळे हिला भांड्यांची बँक असं म्हटलं आहे. या बँकेच्या अनेक शाखा ग्रामपंचायत कार्यालयात देण्यात आल्या आहेत. या बँकेत ग्लास, ताट, वाटी, चमचा, जेवणाची भांडी यांचा समावेश आहे. गावातील सामाजिक, धार्मिक किंवा कुठल्याही कार्यक्रमात ही भांडी पुरवली जातात. जर एखाद्या व्यक्तीला त्याच्या कार्यक्रमासाठी अशी भांड्यांची गरज लागणार असेल तर तो प्लास्टिकचा नकार देऊन या बँकेतून भांडी घेऊ शकतो. बँकेचा वापर कसा होतो किंवा कसा फायदा आहे ते पाहूयात. या बँकेचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे प्लास्टिकचा वापर कमी केला जातो. प्लास्टिकच्या ताटात जेवल्यामुळे अनेक आजार पसरू शकतात. त्यामुळे गावातील लोकांच्या मनात प्लास्टिक कचऱ्याबद्दल जागृती निर्माण करून बँकेतील भांडी वापरली जात आहेत. याचा दुसरा असा फायदा आहे की भांडी भाड्याने दिल्याने ग्रामपंचायतीला नफाही होत आहे व भाड्यातून मिळणारे पैसे हे गावागावातील कामांसाठी आणि ग्रामविकासच्या फंडिंगसाठी वापरले जात आहेत. तर याचा फायदा पाहिलात आपण की प्लास्टिकचा वापर कमी केला जाईल आणि प्लास्टिकमुळे अनेक आजारही पसरू शकतात. तर दुसरा फायदा आपण पाहिलात की भांड्याच्या भाड्यातून मिळणारे पैसे हे गावातील कामासाठी वापरले जातील. तर या बँकेत किती भांडी मिळू शकतात? तर या बँकेचा सेटअप उभारण्यासाठी जवळजवळ 1,75,000 रुपये इतका खर्च येतो. 500 ते 1000 लोकांच्या कार्यक्रमासाठी ही भांडी बरोबर पुरतात. कार्यक्रमाला प्लास्टिकची भांडी वापरणार हा आता सध्याचा ट्रेंड आहे, पण या गोष्टीमुळे पर्यावरणाचे किती नुकसान होत आहे हे तुम्ही पाहत आहात. परत तेलंगणामधील काही महिलांनी तोडगा शोधून काढला आहे. कार्यक्रमात वापरले जाणारे प्लास्टिकच्या पत्रावळ्या यांना फाटा देत या महिलांनी स्टीलच्या भांड्यांची बँक सुरू केली आहे. ही होती बर्तन बँकविषयीची माहिती. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.